राज्यातील सर्व होमिओपॅथी डॉक्टरांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. मित्रांनो, गेल्या तीन आठवड्यापासून आपल्याला आपले रद्द झालेले नोटिफिकेशन आणि आपल्या प्रलंबित मागण्या यासाठी जो लढा सुरू आहे तो प्रशासकीय पातळीवर आहे, मंत्रालयीन पातळीवरती आहे. आपल्या लोकप्रतिनिधी सोबत आपण भेटीगाठी घेत आहोत आणि सर्व राज्यामध्ये होमिओपॅथी डॉक्टरांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला एक संयुक्तपणे एक मोहीम उघडायची आहे. ही मोहीम अशी असणार आहे की आपण जर ठरवलं तर आपण राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून देशाच्या पंतप्रधान, राष्ट्रपती, हेल्थ मिनिस्टर यांच्यापर्यंत पोहोचू शकणार आहोत. आणि ते म्हणजे आपल्याला आजपासनं पुढच्या पाच दिवसामध्ये प्रत्येक होमिओपॅथी डॉक्टरने आपलं ट्वीटर अकाउंट, X account हे ओपन करायचं आहे. मित्रांनो, यूट्यूबवर याची प्रक्रिया आहे, ट्वीटर अकाउंट कसं ओपन करायचं आहे, कसे ट्विट करायचे आहेत, परंतु पुढच्या पाच दिवसामध्ये राज्यातील प्रत्येक होमिओपॅथी डॉक्टरांचं ट्वीटर अकाउंट असणं गरजेचं आहे. आपल्याला आपलं जे म्हणणं आहे, आपल्यावर झालेला जो अन्याय आहे हा आपल्याला स- सरकारी पातळीवरती आणि शासनाच्या ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या मंत्र्यांनी आपल्यावर अन्याय केलेला आहे तो दूर करण्यासाठी ट्वीटर हे एक मोठं माध्यम आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त संख्येने ट्विट करणं गरजेचं आहे. सोबतच आपल्या होमिओपॅथी प्रश्नावर राज्यस्तरावरती जे घडामोडी घडतात तर होमिओनीती नावाचं यूट्यूब चॅनल आहे, हे पण आपण सर्व डॉक्टरांनी सबस्क्राईब करून ठेवणं गरजेचं आहे. तर मी राज्यातील सर्व होमिओपॅथी डॉक्टरांना नम्रपणे आणि कळकळीची विनंती करतो, हा लढा कठीण आहे, परंतु आपण जर संघटित संघर्षाने हा लढा आपण लढलो तर यश निश्चित आपल्याला मिळणार आहे. तर आपण येत्या काळामध्ये पुढील पाच दिवसात सर्वांनी ट्वीटर अकाउंट ओपन करून जे ट्विट आपल्याला राज्य पातळीवरनं समोर येणार आहेत ते ट्विट जास्तीत जास्त संख्येने रिट्विट करून आपल्याला त्या संबंधित अधिकाऱ्यां मंत्र्यांपर्यंत पोहोचवायचे आहेत. तर मी अपेक्षा व्यक्त करतो की आपल्या प्रत्येकाचं पुढील पाच दिवसामध्ये ट्वीटर X account हे ओपन झालेलंच असेल आणि ते आपल्याला ओपन करणं अनिवार्य आणि खूप गरजेचं आहे. तरच आपण संघटितपणे ही लढाई लढू शकणार आहोत आणि जिंकू शकणार आहोत.